माऊली रामकृष्ण हरी. कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी, शेंडा बुडका पाला, अवघा झाला गोपाळा, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल देखियेला डोळा. सावता माळी म्हणतात की त्यांच्या शेतातील कांदा, मुळा, भाजी, लसूण, मिरची, कोथिंबिरी, झाडाचा शेंडा, मूळ आणि पाला या सर्व वस्तूंमध्ये त्यांना विठ्ठल हरी दिसतो. ते आपल्या मळ्यात काम करतानाच विठ्ठलाला अनुभवतात. त्यांच्यासाठी त्यांचे कामच ईश्वर सेवा आहे. वारकरी संप्रदायामध्ये अनेक संतांनी महाराष्ट्राच्या भूमीला पावन केले. या संतांच्या मांदियाळीतील संत सावता माळी हे एक असे नाव आहे ज्यांनी कर्म हेच ईश्वर सेवा शिकवणीचे प्रत्यक्ष उदाहरण घालून दिले. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा भक्ती आणि कर्तव्य यांचा संगम होता. संत सावता माळी यांचा जन्म सुमारे 1250 साली सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अरण या गावात झाला. त्यांचे घराणे मूळचे सांगली जिल्ह्यातील असले तरी त्यांचे आजोबा दैवू माळी हे पंढरीचे वारकरी असल्याने अरण येथे स्थायिक झाले होते. त्यांचे वडील परसुबा आणि आई नांगिताबाई या निष्ठावंत वारकरी होत्या. लहानपणापासूनच सावता महाराजांना विठ्ठल भक्तीची चांगलीच ओढ लागली होती. सावता महाराजांचे लग्न भेंड गावातील जनाई नावाच्या मुलीशी झाले. त्यांना विठ्ठल आणि नागाताई अशी दोन अपत्य होती. त्यांचा पारंपरिक व्यवसाय शेती आणि माळीकाम होता. ते आपल्या शेतात फुले, फळे आणि भाज्या पिकवत. त्यांनी कधीही आपला व्यवसाय टाळला नाही. उलट त्याच व्यवसायातून त्यांनी ईश्वर पाहिला. आमची माळियाची जात शेत लावून बागायत असे ते अभिमानाने म्हणत असत. त्यांच्यासाठी शेतात राबणे, मळा फुलवणे हीच विठ्ठलाची सेवा करण्यासारखे होते. सावता माळी यांची विठ्ठल भक्ती इतकी उत्कृष्ट होती असे म्हणले जाते की प्रत्यक्ष पांडुरंगच त्यांना भेटावयास त्यांच्या अरण येथील मळ्यात आले होते. त्यांच्या निस्सीम भक्तीमुळे आजही पंढरपूरच्या विठ्ठलाची पालखी वर्षातून एकदा खास सावता महाराजांना भेटावयास अरण येथे येते. ही त्यांची विशेष ओळख आहे. त्यांनी लोकांना सांगितले की योग, याग, जप, तप, तीर्थव्रत साधनांपेक्षा अंतःकरणापासून नामस्मरण आणि ईश्वर चिंतन अधिक महत्त्वाचे आहे.